नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe marathi मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी ह्या तांदळाच्या पापड्या केलेल्या आहेत. तर योग्य पद्धतीने आणि आपल्याला योग्य प्रमाणानुसार ह्या पापड्या बनवायच्या आहेत आणि एकदम मसाला पापड्या आहेत, चवीला तर एकदम भन्नाट आहेतच आणि करायला पण तेवढ्याच सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या वाळवणीच्या पदार्थामध्ये एकदा ह्या पापड्या नक्की बनवून बघा. तर तुम्ही बघू शकता एकदम चौपट फुलणारी अशी ही पापडी आहे. आणि मी ह्याच्यामध्ये तुम्हाला करण्यासाठी दोन पद्धतीसुद्धा सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा पापड्या तुम्ही नक्की बनवून बघा. एकदम तांदळाच्या आहेत आणि एकदम तुम्हाला मोडण्याचं सुद्धा टेन्शन नाही. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. हे जे तांदूळ आहेत का ते राशनचे तांदूळ आहेत. तर तुमच्याकडे राशनचे तांदूळ नसले तर तुम्ही दुसरे कोणतेही घेऊ शकता. फक्त ज्याचा भात चिकट होतो का ते तांदूळ घ्यायचे नाहीत. तर बघू शकता मी हे तांदूळ 3 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता हे पाण्यातून स्वच्छ एकदा 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि 3 दिवसामध्ये आपल्याला पाणी त्याचं बदलायचं आहे, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी. आता आपल्याला हे चाळणीत उपसून घ्यायचे आहे. तर मी हे 1 किलो तांदूळ आहे तर मी त्यासाठी एक पाव किलो वजनी गहू घेतलेले आहेत किंवा एका वाटीच्या सहाय्याने एक वाटीभर मी गहू घेतलेले आहेत. गहू फक्त आपल्याला अर्धा तास पाण्यात ठेवायचे आहेत आणि नंतर ते एका गाळणीवर उपसून घ्यायचे आहेत आणि गहू आणि तांदूळ आपल्याला हे व्यवस्थित असे वाळवून घ्यायचे आहेत. तर हे गहू आणि तांदूळ आपल्याला सावलीतच वाळवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी हे रात्रभर सावलीमध्ये फॅनखाली हे गहू आणि तांदूळ वाळवून घेतलेले आहेत. तर आता एकत्रित करून आता याचं आपल्याला गिरणीतून पीठ दळून आणायचं आहे. एकदम बारीक असं आपल्याला हे पीठ दळून आणायचं आहे आणि एकदम रवा चाळायची चाळणी असते का त्या चाळणीने आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर मी 1 किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे इथे तुम्हाला. तर इथे आता आपल्याला एक रामबंधू पापड मसाल्याची पुडी घ्यायची आहे आणि जे मसाला आहे का ते आपल्या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर 1 किलोला एक पुडी लागते. तर तुम्ही त्या हिशोबाने जर तुम्हाला 2 किलो 3 किलोच्या करायच्या असतील तर त्यानुसार तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याची उकड काढून घ्यायची आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने ही उकड आहे. तर आता मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि ते भरून पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या मी भांड्याच्या आकाराने तुम्हाला सांगत आहे, तर तुम्ही ग्लास, तांब्या कशाच्या बी अंदाजानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. तर मी एक बाऊल आणि थोडंसं वरती पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पाण्याला खळखळून अशी उकळी आणून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला थोडंसं इथे मीठ घालायचं आहे. मीठ जास्त नाही घालायचं कारण आपण मसाल्याची पुडी टाकलेली आहे त्याच्यामध्ये मीठ असते. तर आता आपल्याला एक बाऊल आणि थोडंसं बघू शकता मी हातात एक मुठीभर पीठ आहे का वरती घातलेलं आहे. तर पिठाचं प्रमाण आपल्याला हेच ठेवायचं आहे. फक्त कधी जर आपला नवा जर तांदूळ असला तर थोडंसं आपल्याला पाण्याचं प्रमाण इथे कमी लागू शकतं किंवा पिठाचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. तर आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला दाखवत आहे का त्या पद्धतीने तुम्ही याची उकड काढून घ्या. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम कोणालाही जमेल अशा पद्धतीने आपण ह्या पापड्या केलेल्या आहेत. एकदम नवशिके असताल तुम्ही तरी पण तुम्हाला ह्या पापड्या नक्की जमून येतील. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झालेलं आहे, तरी पण एकदा छान पुन्हा आपल्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला याला गॅस कमीच ठेवायचा आहे. जसं पाणी उकळलं का आपण पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर आपल्याला गॅस कुठेही वाढवायचा नाही, गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. लो गॅसवरच आपल्याला हे पूर्ण पीठ शिजवून घ्यायचं आहे. नाहीतर तो गॅस जर फुल केला ना तर पीठ लगेच करपेल बुडाला. तर त्यामुळे आपल्याला हे इथे गॅस कमीच ठेवायचा आहे. आता हे जे पीठ आहे का व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता जे सर्व पीठ लागलेलं आहे का लाटण्याला ते व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे आणि याला झाकून आपल्याला एक 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी एक 10 मिनटं त्याला तसंच ठेवलं होतं झाकून. आणि नंतर आपल्याला आता इथे मी एक ओला कपडा करून घेतलेला आहे. तर कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ सर्व काढून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला पीठ मळण्याची पण सोपी पद्धत सांगत आहे. तर असं कापडामध्ये आपल्याला हे पीठ पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि आता मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्याप्रमाणे याला चुरून घ्यायचं आहे किंवा एक छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे का एकदम छान असं होईल आणि आपली पापडी पण छान पद्धतीने होईल आणि एकदम आपल्या पिठाचा जो गोळा आहे का एकदम असं चकाकी आल्यासारखा होईल आणि आपल्याला पापडी करते वेळेस आपल्याला जास्त पीठ चोळायची गरजसुद्धा पडणार नाही. त्यामुळे हे पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि आपलं पीठ जे आहे का ते गरमच राहील असं तुम्ही कपड्यामध्ये ठेवलं तर. आणि आपण हे पुन्हा डबल उकड याची काढलेली नाही, एकदाच उकड काढून आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करा, कारण आपण एकदाच एकाच पद्धतीने आणि एकदाच आपण ही उकड काढलेली आहे, आपण पुन्हा त्याला वाफवलेलं नाही आणि पुन्हा त्याला नंतर आपण गॅसवर सुद्धा ठेवलेलं नाही. पहिल्यांदाच आपण शिजवून घ्यायचं व्यवस्थित आणि प्रमाण व्यवस्थित लक्षात राहू द्या, प्रमाणानुसारच तुम्ही पीठ घ्या आणि पाणीसुद्धा घ्या. तर बघू शकता मस्त अशी आपली ही पापडी तयार आहे. आता मी तुम्हाला लाटण्याच्या दोन पद्धतीसुद्धा सांगणार आहे. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपल्याला इथे तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, तर मी इथे एक डिंकाचा खडा घेतलेला आहे. आता आपल्याला डिंकाच्या खड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर सॉरी मी तुम्हाला अगोदर सांगायचं राहून गेलं. तुम्ही आपण पीठ वरायच्या अगोदरच आपल्याला काय करायचं आहे, एक अर्ध्या तासाच्या अगोदर डिंकाचा खडा आहे का तो पाण्यामध्ये टाकून ठेवायचा आहे, जेणेकरून त्याचा जो चिकटपणा आहे का तो पाण्यामध्ये पूर्ण उतरला पाहिजे. तर आता मी व्हिडिओमध्ये दाखवलं का त्याप्रमाणे थोडंसं आपल्याला पाण्याचा हात घेऊनच हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं किंवा थोडंसं चोळून घ्यायचं आहे, कारण आपण पीठ अगोदरच छान पद्धतीने चोळून घेतलेलं आहे किंवा मळून घेतलेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने तुम्ही पापडी लाटून घ्या. एकदम सोपी पद्धत आहे. एकदम तुम्ही जर तुम्ही नवीन जरी बनवत असाल ह्या पापड्या तरी तुम्हाला ह्या नक्की येतील. माझी गॅरंटी आहे तुम्ही ह्या पद्धतीने जर केल्या तर. आणि तुम्हाला जमतील अशा मी पद्धतीने ह्या एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि चवीला तर एकदम एकदम म्हणजे काय खूपच भन्नाट अशा लागतात आणि एकदम लहानांपासून मोठ्यापर्यंत ह्या पापड्या नक्की आवडतील सगळ्यांना आणि तुमचं सगळीकडे कौतुकच होईल, ही माझी गॅरंटी आहे. तर आता आपण ही व्यवस्थित अशी लाटून घेऊयात. आता वरची जी पन्नी आहे का ती काढून घेऊयात. आणि थोडंसं आपल्याला पापड्या लाटते वेळेस काळजी घ्यायची आहे, नाहीतर आपल्या ह्या पापड्या लगेच मोडूसुद्धा शकतात. त्यामुळे मी जसं दाखवत आहे का त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. तर अगोदर आपल्याला असं एक साईड ढिली करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ही पापडी काढून घ्यायची आहे. आता पुन्हा एक तुम्हाला सोपी पद्धत सांगते. जरी तुम्हाला ह्या पापड्या लाटायला जमत नसतील तर ह्या पद्धतीने लाटल्यात तर तुम्हाला नक्कीच जमतील. एकदम घाई करायची नाही, एकदम आरामात आपल्याला ह्या पापड्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही एका दिवसामध्ये जर दोघी जण जर करणार असतील तर तुम्ही 1 किलोच्या पापड्या एका दिवसात करसाल. तुम्ही जर एकट्याच करणार असाल तर 2 दिवसात तुम्ही आरामात ह्या पापड्या बनवू शकता. तेही 9 शिके असाल तर जर तुम्हाला जर सवय असेल तुम्ही अशा पद्धतीच्या वेगळ्या पद्धतीच्या तुम्ही पापड्या जर केलेल्या असतील तर तुम्ही मी मी सांगते तुम्हाला एकाच दिवसात तुम्ही ह्या पापड्या करू शकता. आणि एकदम आपल्याला ह्या सावलीतच वाळवायच्या आहेत. अगोदर फॅन खाली टाकायच्या आणि नंतर थोड्याशा सुकल्यानंतर आपल्याला ह्या उन्हात वाळवायच्या आहेत. त्यामुळे उन्हाचं बी आपल्याला टेन्शन नाही की आपल्याला हे उन्हात बी पापड्या बनवायच्या नाहीत. एकदम सावलीमध्ये एकदम आपल्या किचनमध्ये बसूनच आपल्याला ह्या पापड्या बनवायच्या आहेत. तर बघू शकता खालून वरून आपल्याला हे एक प्लॅस्टिकची पन्नी घ्यायची आहे आणि अजिबात पन्नीला तेल लावायचं नाही. तेल लावलं तर आपल्याला ह्या वर्षभर पापड्या ठेवायच्या. आता नंतर आपल्याला ह्या पापड्याची एक वेगळाच वास येतो तेलाचा आणि नंतर आपल्याला त्या खावाशा वाटणार नाहीत. त्यामुळे तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. आपल्याला काय लागेल ते आपल्याला डिंकाचं पाणी हे करून घ्यायचं, लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता घाई करायची नाही. मी इथे थोडंसं माझ्याच्यानं घाई झाली तर बघू शकता कापडाला चिटकलेलं आहे. त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. व्यवस्थित असं कापड दोन्ही बाजूनी काढून व्यवस्थित अशी ही पापडी तयार करून घ्यायची. तर तुम्हाला यापैकी कोणती पद्धत आवडली मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या पापड्या तळून तयार आहेत आणि एकदम चौपट फुलून तयार झालेल्या आहेत ह्या पापड्या.
तर तुम्ही कधीही बनवल्या नसाल ह्या अशा ह्या पापड्या आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीच्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कुठल्या क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि समोरची जी बेल घंटा आहे का ती पण नक्की दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ आहेत का त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही सगळ्यात अगोदर माझा व्हिडिओ बघू शकाल. तर आता आपण तुम्हाला तळूनसुद्धा दाखवलेली आहे. मी तुम्हाला त्याची साईजसुद्धा दाखवते की पापडी आपली केवढी होती आणि केवढी झालेली आहे ते. एकदम पातळ अशा झालेल्या आहेत. तर ह्या पापड्या ज्या आहेत का मी अगोदर केल्या त्या दिवशी थोड्याशा ओल्या होत्या तेव्हा तळलेल्या आहेत, त्यामुळे थोडंशा ते तुम्हाला त्याच्यावर बबल्स दिसत आहेत का ते आलेले आहेत. एकदम कडकडीत वाळल्यानंतर तुम्ही जर ह्या पापड्या तळल्या तर एकदम अशा कुरकुरीत आणि चवीला तर भन्नाट अशा लागतात. तर भेटूयात नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.